नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर कोकणातली एक नयनरम्य पहाट सकाळमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे डे फोर गणपतीचा आणि आज आम्ही विचार केला आहे की आपण सगळे वाडीतले माझ्या मित्रांचे जवळचे जेवढे गणपती आहेत त्यांना आपण व्हिजिट करणार आहोत, दर्शन घेणार आहोत. तर माझ्यासोबत बनून राहा. माझ्या वाडीतले जेवढे गणपती आहेत तेवढे या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच. तितक्यात माझे एक दोन मित्र पण आहेत, म्हणजे एक काळशाळा आहे, एक मसुऱ्याला आहे. तर आपण त्यांच्या गणपतीला पण भेट देणार आहोत, दर्शन घेणार आहोत. तर ट्रॅव्हलिंग कसं होणार आहे आणि आपल्या वाडीतले कसे कसे गणपती ठेवलेले आहेत, मांडलेले आहेत, सॉरी ठेवलेले नाहीत, मांडलेले आहेत, तर हे सगळे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप करू नका, पुरं पहा. आणि आवडल्यास तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर मित्रांनो पोचलो आपण पहिल्या गणपतीचं दर्शन घ्यायला. हे व्हाळ बघा किती मस्त आहे इकडनं व्हाळ होत आहे बघा. तर ही आहे गोसावीवाडी, जे गणपतीचे प्रथम सेवक गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया जे सगळ्यात प्रथम बोलले होते ते गोसावीच होते. आणि हे मला कळलं त्यावेळी मी पहिल्यांदा गोसावी वाडीमध्ये आलो होतो लास्ट टाईमला. माझा मित्र अभिजित गोसाई आहे, त्याने ही स्टोरी मला सांगितली होती, तर मला ही चांगल्यापैकी आठवते. तर आपण आता पहिलं प्रथम त्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग आपण पुढे जाणार आहोत. चला. तर लाईट गेली आहे इकडे. हम्म. तर हे आहे गोसावी, अभिजित गोसावींचा गणपती. तर आता येताना अभिजित आठवलं मला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर लास्ट टाइमला आम्हाला सांगितलं होतं, तर रस्त्यात येताना आठवलं मला. तर हे होतं गणपती अभिजितच्या घरचा. चला आता आपण इकडनं पुढे प्रस्थान करूया. चल ये घरी मग.
येतो येतो बाजूला अजून गणपती आहे.
हां हां चल तिथे दर्शन करूया. तर हा एक गणपती आहे, ह्याचं पण एक इतिहास आहे, तो आपल्याला अभिजितच सांगेल.
किती आहे ना,
तर अभिजित आपल्याला सांगेल नक्की काय ते. अभिजित तूच सांग.
म्हणजे आधी आमच्या घरी आता जो आपण गणपती पाहिला तोच गणपती होता आमचा.
हां हां
पण कोकणात पहिले प्रथा होती अशी की गणपतीच्या आदल्या दिवशी पायरीवर जर कोणी छोटासा गणपती ठेवला मग त्या घरच्यांना तो गणपती पूजावा लागणार.
हम्म. ओके.
मग असंच या गण या या घराच्या पायरीवर तो गणपती ठेवला गेला, कोणीतरी येऊन ठेवला, त्याच्यामुळे आता हा आम्हाला कंटिन्यू करावा लागतो.
हां हां
त्याच्यामुळे आता आता आम्ही काय करतो म्हणजे प्रत्येक गावातला प्रत्येक जण गणपतीच्या आदल्या दिवशी जागा राहतो, म्हणजे कोणी गणपती असं ठेवून जाऊ नये.
ओके. हां हां हां
आता सहसा कोणी करत नाही, पण एकेकाळी तशी करायची लोक.
ओके. आता सध्या कर. हां हां तसे कर. मग त्यापासून तुम्ही हा गणपती मान मानता.
हा हा गणपती पुजतो.
आणि बाजूला मूळ म्हणजे तो एक गणपती आहे तुमचा.
तोच आमचा गणपती होता, पण आता हा त्याच्यामुळे पूजावा लागतो.
हां, तर मित्रांनो असा हा या गणपतीचा इतिहास आहे. तर असे तुम्हाला बा- कोकणामध्ये खूप सारे असे प्राचीन अ, कथा तुम्हाला ऐकायलाच मिळणार. तर आपण इकडनं निघूया आणि पुढे जाऊया. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
असं आहे.
आपले किती दहा हजार सबस्क्रायबर आहेत ना?
हां का?
मग मग सगळे काक्याच आहेत.
हां, <laughs> किचन आहे ना आहे.
आई, हा मित्र आहे माझा, तुला घर दाखवत होता. आई म्हणजे हे एक एक बेड नाही का, मागच्या वर्षी आलेलं तुम्हाला आठवलं असेल बरोबर.
हॉल म्हणजे बेडरूम टाईप. हां हां हां, ओळखलं त्याने लगेच बाहेर आम्हाला.
हा
हा, आणि इकडनं भाग.
सावकाश आहे फक्त पायऱ्या उतरताना सावकाश.
हां हां हां, हे मस्त खाली दिसतं इकडनं.
आत्ताच आत्ताच अजून वर वरती तर बांधलं, वरती ते ते पद्धत ठेवणार आहे.
तर असं आहे, वरती टेरेस आहे. तर हे अभिजितची आई.
म्हणजे असं बोलू शकते आमची रूम असं काही नाहीये, असं काही नाही कोणी.
हा, ही तुमची असं का सगळ्यांचं एकच. तर हे अभिषेकचं घर आहे, जुनं घर आहे, म्हणजे हे ऑलरेडी तसंच होतं, हे खाली तोडून आता नवीन बांधलं आहे, रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहे मस्त. तर चला निघूया इकडनं. तर मित्रांनो आता जस्ट निघालो होतो घराकडनं आणि अ, थोडा नाक्याच्या पुढे आलो आणि गाडी बंद पडली. निघताना बघ- बघितलं होतं की ब्लिंक करतोय पेट्रोलचं, सी एन जीचे दोन पॉईंट्स होते, पण जराशा नाक्याच्या पुढे आलो आणि गाडी बंद पडली, एअर पकडली, कारण की अ, पेट्रोल जराही नव्हता. तर आता मधीतच कोणाला फोन लावू, अ, भायला लावला होता पण तो आहे मालवणला. तर तितक्यातच अ, एक अ, मुलगा आला तिथनं बाईकवरनं, अ, त्याचे काका होते त्याच्यासोबत. एक बोलतात ना, एका देवासारखे धावून येतात तसं आपल्याला मदतीला, तसंच झा- झालं माझ्यासोबत. ओ साप होता, साप पाय गाडी खाली बघत होतो मी. तर अ, ते धावून आले, पेट्रोल संपला होता, बघितलं त्याने, त्यालाही गाडी गाडीचा चांगला अनुभव होता, अ, जसं ज्या प्रकारे त्याने हँडल केलं. तर अ, पेट्रोल संपलाय सांगितलं. तर आता इकडनं पेट्रोल तीन चार किलोमीटर लांब आहे, तर एक नियर बाय शॉप आहे, ते अ, पेट्रोल देतात. तर त्याने ती अ, स्वतःच्या बाईकवरती मला नेऊन पेट्रोल आणलं, गाडीमध्ये आम्ही पेट्रोल टाकलं, त्यांनी गाडी चालू करून दिली. तर अ, त्याचं नाव आहे हितेश अ, फोडकर, त्याचे काका Phodnekar, sorry Hitesh Phodekar. May be surname me wrongly spell केलं असेल तर त्याच्यासाठी सॉरी. तर एक शॉर्ट व्हिडिओ काढलाय मी त्याच्यासोबत, तर ते पाहून घ्या आणि मग त्यानंतर आपण आपली पुढची जर्नी कंटिन्यू करूया. चला.
खास फ्रेंड.
ओके, thanks. तर हे आम्हाला मधीतच मिळाले आणि आमची गाडी ते बंद पडली होती, तर अ, देवासारखे धावून आले, आपल्याला मदत केली आहे. Thank you. भेटूया काका, या साळगावकरांच्या घरी या.
नाही, आम्ही
मी या मुंबईलाच असतो, मीरा रोडलाच असतो.
मुंबईलाच असता? ओके, मीरा रोडलाच असता?
आता बोलले ते, मी मीरा रोडला शिवार गार्डनच्या इकडे.
शिवार गार्डनच्या इकडे. ओके.
हा, राज हेरिटेज बिल्डिंग आहे तिकडे.
हां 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 ठीक आहे, ठीक आहे. मित्रा, तुझं नाव काय?
ह्याच इथेच पण
Hitesh Phodnekar. Okay, thanks मित्रा. चला भेटूया परत. या कधी साळगावकरांच्या इकडे पेंडू धामापूर. हा, धामापूरला. हो, हा, उदय उदय साळगावकरला ओळखत असणार तुम्ही.
तुमचं नाव काय?
हा, त्याच्या काकाचा मुलगा मी. चला भेटूया मग लवकरच. हा, चला, thank you very much. तर मित्रांनो, आपली गाडी चालू झालेली आहे. तर मला वाटलेलं की घरी आपल्याला गाडी परत ठेवावं लागेल. तर चला, देवासारखे मिळाले, निघूया आपण. चला, thank you. आता इकडनं चाललोय मसूर आहे ना.
आता पेंडूर कट्ट्यावर आहे. इथून आता मी मसुऱ्याला जाणार प्रीतमच्या मित्राच्या घरी. मसुरात ना.
तर दोन मंगूस आहेत बघा इकडे, पळाले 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 पळाले. हा, तर पोचलो पेडणेकरांच्या घराकडे. सचिन आजच निघालाय, रस्त्यात आहे. तर आपण गणपतीचं दर्शन घेऊया. चला
मंदिर आहे.
येऊ काकांच्या इकडे. तर
ऋषी आलाय तिकडे राज.
तर
आता बरोबर आहे ना? ऋषी राजचं नाव घेतलं बरोबर येणार.
तर हे आहे पेडणेकरांचा पप्पा. चला दर्शन करूया. चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव लंबोदर.
आता उलट लटकते कोळी बिळी खायला लागला.
हा, किंगफिशर सारखं आहे ते, काहीतरी घेऊन चाललंय, कोळी घेऊन.
कोळी कोळी
हा.
तो तिकडे बघायला लटकला, उलटा बिलटा लटकला बघ.
तर चला निघूया काकानो. हा, आता देवगडला पण जायचं आहे आपल्याला. हा, चला येतो. चला बाय. चला चला निघतो आता मी पण. चला येतो. तर मित्रांनो, निघालो आपण सचिनच्या घराकडनं. आता इकडनं आपण आता जातो आहे देवगडला. तर इकडनं आपल्याला पुरं बाहेर पडावं लागेल आता. बागायतनं कणकवली, कणकवलीवरनं आपण नांदगाव थिटा असं करत करत देवगडला जाणार आहोत आणि आजच रिटर्न येणार आहोत. तर जर्नी पुरी ट्रॅव्हलिंगचीच होणार आहे. तर आपण लवकर घरी पोचलो तर आपण वाडीतले गणपती पाहणार, नाही तर आपण वाडीतले गणपतीसाठी आपण दुसरा ब्लॉग रेकॉर्ड करणार. तर इकडनं आपण कणकवलीला निघालो आहोत. तर कणकवली पहिला पट्टा आपण बाहेर पडूया इकडनं, कारण की हे आतलं रोड आहे ना, खूप झिगझॅग रोडच आहेत. तर इकडे ना वेळ खूप जातो. एकदा मेन हायवेला लागलेत काय तेवढा वेळ जाणार नाही, पण आतल्या रोडला वेळ खूप जातो आणि गाड्या पटकन अंगावर येतात. तर जास्त काही रेकॉर्ड करत नाही, डायरेक्ट भेटूया आता आपण हायवेवरती. चला. तर मगाचे रोड तुम्हाला दाखवायचे तेव्हा हे रोड कसं आहे बघा, पुरा खाली जातोय गाडी, एकदम वर येते ती बघा.
बघा, आणि रोड एकदम खाली जातोय वर येतोय, रोड खाली जातोय वर येतोय. तर इकडनं आता आपण बागायतमध्ये परत निघूया. मला वाटतंय आपण कट्ट्या मार्गेच कणकवली जाऊया जाऊया कारण की इकडे ना मॅप लावायला मिळत नाहीये, तर एक्झॅक्टली कुठल्या दि- दिशेने जायचं आहे ते कळत नाही. तर इकडनं आपण बागायत गेलो, बागायतवरनं कट्टा मार्गे मला माहिती आहे, तर मग थोडं लांब झालं तरी पण जो रस्ता माहिती आहे त्यानेच गेलेलं बरं आहे. बघू कोणाला विचारून शॉर्टकट माहीत पडत असेल तर आपण तिथे विचारूया, नाही तर कट्टा मार्गेच कणकवलीला निघूया. चला तर मित्रांनो आपण पोहोचलो आहोत कसाळकडे. सामने दिसतोय तिकडे पुढे कसाळ आणि ते वरती फ्लायओव्हर जो दिसतोय ते मुंबई गोवा हायवे आहे. तर इकडनं आपण टुवर्ड्स कणकवलीला जाणार आहोत. थोडासा ट्रॅफिक झाला लागला इकडे, ते पार करून आपण निघूया. चला तर मित्रांनो आता आपण पोहोचू मंचे देवगडकडे. इकडनं हार्डली सात आठ किलोमीटर आहे, पण पुढचा रोडचा दृश्य बघा किती सुंदर वाटतोय. एक नंबर आहे, एक नंबर. यासाठी बघा, हे बघा, वा. तर हा लीनाचा मोठ्या बहिणीचा गणपती. तर मित्रांनो हा आजचा लाजचा गणपती काकीच्या इकडचा. मस्त डेकोरेशन केलंय. हा छान केलंय तसं. तर मित्रांनो इथे या एक माझा ऑफिसचा मित्र राहतो, तर हा सामने जो घर दिसतोय तो त्याचाच आहे. तर चला पाया पडून घेऊया. हा त्याने हे टाकलं होतं. तर आम्ही इथे घराकडे गेलो होतो, तर यांचा गणपती इथे बसत नाहीये, ते पुढे कट्ट्यावरती कुठे बसतो, उदूला माहिती आहे. तर आपण आता तिकडे चाललोय. चला, हा त्यांचं घर आहे. चला आत. तर हा आहे राकेश डकऱ्यांचा गणपती. हा तर मित्रांनो काल व्हिडिओ एंड करायलाच मिळालं नाही, कारण की लास्ट गणपती जो मी रेकॉर्ड करत होतो माझ्या काकीकडचं सुकलवाडचं, तिथेच माझी बॅटरी पुरी ड्रेन झाली आणि मोबाईल माझा स्विच ऑफ झाला होता.
तर व्हिडिओ एंड करायला मिळाला नाही, तर आता करतो आहे. आता स्टार्ट ऑफ the video मी बोललो होतो की माझ्या वाडीतलेही गणपती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, पण पुऱ्या ट्रॅव्हलमध्ये पुरा दिवस गेला, त्यामुळे मला वाडीतले गणपती रेकॉर्ड करता नाही आले. तर त्यासाठी मी एक सेपरेट ब्लॉग रेकॉर्ड करणार आहे आणि तो नंतर अपलोड करणार आहे. तर हा माझा ट्रॅव्हल, माझ्या मित्रांकडचे गणपतीचा ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि गणपती ब- पाहण्यात आणि ब्लॉग थोडं तरी एंटरटेनिंग वाटलं असेल तर ह्या ब्लॉगला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.